गुंतलेले मन वेडे तुझ्यासवे भाग बावीस. बाबांना वेदीकडे ठेवून त्या दिवशी मी नेमकं दुसरं हॉस्पिटल कुठे आहे हे बघून आलो. सगळी व्यवस्था बघून डॉक्टरांशी बोलून मी परत येऊन वेदीला तिथे घेऊन गेलो. सोबत बाबांना घेतलं होतं, म्हणजे सर्व फॉर्मॅलिटी होईपर्यंत वेदीसोबत बाबांना थांबवणार होतो. तिथले वेगवेगळे कॅन्सर असलेले पेशंट होते. मी वेदीला आधीच कल्पना दिली होती, त्यामुळे ती घाबरली नाही, पण कोणाकडे बघतही नव्हती. कदाचित तिला भीती वाटेल या कल्पनेने टाळलं असावं तिने कोणाकडे बघायचं. मी सर्व फॉर्मॅलिटी करून जवळजवळ दोन तासाने वेदीला वॉर्डमध्ये घेऊन गेलो. बाबांना घरी पाठवून मी हॉस्पिटलमध्ये थांबलो. जनरल जनरल वॉर्ड घेतला. आता प्रायव्हेट वॉर्डमध्ये पैसे घालून चालणार नव्हतं. वेदीची ट्रीटमेंट आता जास्त खर्चिक होणार होती. वेदीला इकडे ॲडमिट केल्यावर कामावरचे मित्र एकदा भेटून गेले. त्यांनी खूप आधार दिला. प्रत्येकाने काही ना काही पैसे कोंबले होते खिशात, अगदी नको नको म्हणत असताना. गरज लागल्यास कधीही कळव सांगितलं त्यांनी. शेजारचेही येऊन भेटून गेले होते. सर्वजण आपापल्या परीने मदत करत होते. शेजारच्या ताई सोबतीसाठी आल्या होत्या. जनरल वार्ड असल्यामुळे आजूबाजूचेही खूप मदत करत होते, बोलून धीर देत होते. दोन तीन दिवसात पुन्हा टेस्ट झाल्या. त्यानंतर तिचं ऑपरेशन शेड्यूल करण्यात आलं. आई बाबा येऊन गेले. वेदी मात्र मुलांची आठवणीने कोणी आलं की चौकशी करे. एका आईला आपल्या मुलांशिवाय राहणं म्हणजे जणू शिक्षाच असते. आई बाबा जास्त थांबले नाहीत, कारण त्यांच्यावर मुलांची जबाबदारी होती. बाबा दुपारी येऊन डब्बा देऊन जात. रात्री काहीतरी बाहेरच घेत असे. आत्ताचं हॉस्पिटल घरापासून लांब होतं. जवळच आईची मावस बहीण राहत होती. ती कधीतरी नाश्ता किंवा चहा वगैरे देत असे. आंघोळीसाठी तिच्या घरी जात होतो. वेदीला सोडून जाणं माझ्या जीवावर यायचं, त्यामुळे मी पाच सहा दिवस घरी गेलो नव्हतो. हॉस्पिटलला आजूबाजूचे चांगले होते. काही मदत लागली तर करत. मी जेंट्स असल्याने मला रात्री लेडीज वॉर्डमध्ये परमिशन नव्हती. कामावरचा एक एक व्यक्ती येऊन वेदीला बघून जात. माझ्या मित्राने दोन दिवस सुट्टी काढून हॉस्पिटलमध्ये थांबला बाबांसोबत. एकटेच बावरले असते म्हणून.
वेदीला कोणीतरी आपला माणूस आहे हा धीर वाटावा यासाठी बाबांना बोलावलं होतं. मला ऑफिसला जायला सांगितलं. मी हॉस्पिटलमधून येऊन जाऊन दोन दिवस ऑफिसला कसेबसे भरले, कारण मला पी एफ काढावा लागणार होता. त्यासाठीची सर्व प्रक्रिया मी पूर्ण करून आलो आणि पुन्हा पंधरा दिवसाची रजा टाकली. पैशाची गरज होती. आता मला काम सोडून जमणार नव्हतं. वेदीचं ऑपरेशन लवकरच करतील हे डॉक्टरांनी अंदाजे शेड्यूल देऊन सांगितलं होतं, जेणेकरून मला पैशाची व्यवस्था करताना धावपळ होणार नाही. पी एफचे पैसे लगेच मिळणार नव्हते, तोपर्यंत कोणाकडून घ्यावे लागणार होते. एक दोन मित्रांनी ती व्यवस्था केली होती. तेव्हा जे माझ्या मनाला वाटलं ना, ते मी शब्दात वर्णन करू शकत नाही. सगळ्या बाजूंनी मी घेरला जातोय संकटात असं वाटत असतानाच माझ्या मित्रांच्या रूपाने देव मदतीला धावून आला होता. एकदा घरी जाऊन मी मुलांना आणि आईला वेदीला भेटायला आणलं. आईच्या डोळ्यात पाणी होतं. आता मुलंही हळूहळू रडू लागली होती. त्यांना आपल्या आईला काहीतरी झालं आहे हे कळलं होतं न सांगताच. ऑपरेशन लवकरच होणार होतं. हृदयावर दगड ठेवून मी सर्व प्रोसेस करत होतो. एक एक दिवस मला कासावीस करत होता. डोक्याचं ऑपरेशन होतं. डॉक्टरांनी आधीच कल्पना दिली होती की काही होऊ शकतं. माझं डोकं बंद पडायची वेळ आली होती. मी कसं सावरू स्वतःला? मुलांना काय सांगू? इतकं करून सुद्धा नाही वाचवू शकलो तुमच्या आईला असं विचारांनी बधीर करून टाकलं होतं. शून्यात नजर लावून बसलो होतो. माझा मित्र नसता तर कदाचित त्यावेळी मी स्वतःचं काही बरं वाईट केलं नसतं तर नवल. मला कोणी सोडून जाण्यापेक्षा या सर्वांना आपणच सोडून जायचं असे विचार मनात येत होते. कारण वेदीला काय झालं असतं तर मला सहन होणार नव्हतं. तेव्हा माझा जिवलग मित्र प्रकाश होता, माझ्यासोबत आला होता. मी त्याच्याकडे बघून खूप दिवस दडपून ठेवलेल्या माझ्या भावनांना वाट मोकळी करून दिली. घट्ट मिठी मारून रडलो होतो. माझ्या मनातलं सर्व दुःख मी त्याच्यासमोर मांडलं होतं. त्याने खंबीर होऊन मला आधार दिला. माझ्यासोबत कठीण काळात उभा राहिला. वेदीला माझं दुःख दाखवू शकत नव्हतो, ना आईबाबांना ना मुलांना. त्या सर्वांना तर मला सांभाळायचं होतं. बाबा खंबीर होते, पण वयामानानुसार त्यांच्याही काही मर्यादा होत्या. प्रकाशने मला खूप आधार दिला. नुसता शब्दाचाच आधार नाही दिला तर सोबत राहून प्रसंगी काही लागलं तर त्यासाठी कुठे जायचं असेल तर तिकडे जाऊन काम करून आणले त्याने.
मला त्याने एका मंदिरात नेलं. शंभूदेवाचं मंदिर होतं, जुनं होतं, त्यामुळे शांतता होती देवळात. तिथे जाऊन देवाला नमस्कार करून त्याला माझ्या वेदना मनापासून सांगितल्या. माझ्या वेदीला चांगलं कर असं सांगितलं. मनाला थोडी का असेना शांती मिळाली. ऑपरेशनच्या आधी दोन दिवस टेस्ट वगैरे करून डॉक्टरांनी दोन दिवसांनी ऑपरेशन करू सांगितलं. मी देवाकडे धावा करत होतो. वेदीला काही होऊ दे नको. सतत मन खिन्न होत होतं. विचारांनी काही सुचत नव्हतं. विचार येऊन खुणावत होते. एखाद्या प्रसंगी वास्तव विसरलोच तर विचारांनी पाठलाग चालूच ठेवला होता. ते मला विसरत नव्हते. वास्तव भयान होतं. कल्पना करून हृदयात वेदनेची कळ उमटत होती. वेदी या ऑपरेशनला सामोरी जाऊन सुखरूप परत यावी यासाठी मी देवाला प्रार्थना करत होतो. आता माझ्या हाती काही नव्हतं. मी माझे सर्व प्रयत्न केले होते. डॉक्टरही म्हणाले, आम्ही आमचं बेस्ट देऊ, पण काहीही होऊ शकतं. पुढचं सर्व देवावर अवलंबून आहे. कोणी सांगू शकत नाही कुणाचं आयुष्य किती आणि कुणाचं काही होईल. लोक याहीपेक्षा कठीण परिस्थितीतून बाहेर येतात कोणीही सोबत नसताना, पण ज्याचं आयुष्य संपलं तो ठेच लागून पण मरतो. तेथे डॉक्टर तरी काय करणार? मन स्थिर होत नव्हतं. वेदीला काही होता कामा नये असं ते आतून सांगत होतं. मी स्वतःलाच धीर देत होतो. वेदीला काही नाही होणार, ती मला सोडून नाही जाणार, मी तिच्याशिवाय नाही जगू शकणार. नाही नाही, मला नाही जगायचं तिच्याशिवाय. कधी डोळे भरले अश्रूंनी कळलं नव्हतं. आज प्रकाश नव्हता. तो आता ऑपरेशनच्या दिवशी कामावरून सुट्टी घेऊन येणार होता. वेदी आजारी झाल्याला आता पंधरा सोळा दिवस झाले होते. ना झोप लागत होती ना चित्त थाऱ्यावर होतं. मुलांची काळजी वाटली तरी वेदीला सोडून जाऊ शकत नव्हतो, कारण इकडे सांभाळणारं कोणी नव्हतं. घरी आई बाबा सांभाळत होते व्यवस्थित, त्यामुळे मला हॉस्पिटलमध्ये लक्ष देणं गरजेचं होतं. हॉस्पिटल आणि कोर्टाची पायरी शहाण्या माणसाने चढू नये म्हणतात ते याचसाठी, हे कळलं होतं. त्यासाठी आरोग्य आणि वागणूक आधीच चांगली ठेवायची. वेदीचा कॅन्सर हा जस्ट फर्स्ट स्टेप पार करत होता. डॉक्टरांनी समजावून सांगितलं होतं सगळं. चान्स जा जास्त होते सक्सेस व्हायचे, म्हणून मनाला धीर वाटत होता. दोन दिवस मला यातना देऊन गेले, कारण त्या भावना असह्य वाटत होत्या. नकोशा भावना मनात कल्लोळ करत होत्या.
माझं पहिलं प्रेम आणि आयुष्यातलं शेवटचं प्रेम फक्त आणि फक्त वेदीच होती. सर्वाहून जास्त प्रिय होती ती मला. तिच्यावर हे संकट आल्याने जणू कोणी माझी नसच दाबली होती. ती माझं सर्व काही होती. माझ्या जिवंत शरीरात त्राण नसावं आणि हतबल होऊन परिस्थिती फक्त बघत राहावी एवढंच उरलं होतं माझ्या शरीर हातात. आत्याला निरोप देऊन बोलावून घेतलं होतं. वेदी आजारी आहे एवढंच सांगितलं होतं. बिचारी धावपळ करत आली होती. तिची अवस्था बघून तिला तर धक्का बसला. जावई बापू, काय झालं माझ्या पोरीला? तुम्ही आत्ता मला कळवताय? तिचा राग मला समजत होता, पण मी काही मुद्दाम केलं नाही. ती एवढी आजारी होईल हा मी स्वप्नात विचार केला नव्हता. होईल चांगले ठणठणीत, मग आत्याला कळवायचं हाच विचार होता मनात. पण वेदीची खालावणारी प्रकृती मला काळजाला घोर लावत होती. त्यात आत्यांचा विचार बाजूलाच झाला. बाबांनी आठवण केली तेव्हा कुठे मी आत्याला फोन केला होता. मी काहीच बोललो नाही. तशी आत्या माझ्या जवळ आली आणि डोक्यावरून हात फिरवला. डोळ्यात पाणी होतंच तिच्या. तिच्या सुंदर मुलीची अवस्था अशी झाली होती. कोणत्या आईला दुःख वाटणार नाही. आता आत्या आली होती, ती सतत वेदीसोबत असायची, त्यामुळे माझ्या मनाला वेगळी उभारी आली होती. आई आणि मुलं ऑपरेशनच्या आदल्या दिवशी भेटायला आले. एकाच वयाचे दोघे, वेद आणि वेदीत समंजस होते, पण आईला असं बघून तेही घाबरले होते. जास्त काही नाही समजलं तरी आईला बरं नाही, ती खूप थकली आहे, त्रास होत आहे हे समजत होतं त्यांना. वेदीही मुलांना पोटाशी घेऊन भेटली होती. तिच्या काळजाचे दोन तुकडे. कधी त्यांना सोडून गेली नाही, एकही दिवस नाही. त्यामुळे तिला भरून आलं मुलांना बघून. अहो, मुलांना काहीतरी खायला आणा, आज आपण सगळे एकत्र जेवू. ती म्हणाली तसं मी मान हलवली. त्यांना खाऊ आणून दिला, एकत्र जेवण केलं. वेदीही आता हसत होती. सगळं झालं तसं आई बाबा आणि मुलांना घरी पाठवलं. बाबा जायला तयार नव्हते, पण मीच जबरदस्ती त्यांना पाठवलं, कारण आईला एवढा ट्रेनचा प्रवास मुलांना घेऊन करायचा एकट्याने भारी झाला असता. बाबासोबत असल्यामुळे माझी चिंता मिटली होती.
जनरल वॉर्डमध्ये बसलो तर मला वेदी डायरी देत म्हणाले, वाचा ना, तुम्ही नव्हता इथे तेव्हा मी लिहिलंय, आपले क्षण नाही वाया घालवायचे. सगळे नसते तर एक पप्पी घेतलीच असती, कारण तिचं हे वागणं बघून मला एक तिला पप्पी द्यायलाच मन केलं होतं. मी डायरी बघितली तर त्यात बरंच काय काय लिहिलं होतं तिने. मी वाचायला सुरुवात केली. आज मी यांना एक अट घातली, आपण आपलं आयुष्य वेगळ्या पद्धतीने जगायची. खूप दिवस ही इच्छा होती मनात, पण कामाच्या व्यापामुळे आणि ते थकून यायचे त्यामुळे कधी शक्यच होत नव्हतं. पण आज मी ठरवलंय हे क्षण मनासारखे जगून घ्यायचे. दुःखापेक्षा आपण घेतलेला आनंद जास्त लक्षात राहील, म्हणून हा एक प्रयत्न. त्याखाली मी म्हणालेलं मराठी गाणं होतं. त्यांचा आवाज खूप छान आहे, पण आज मला त्यात वेदना ऐकू आल्या तेव्हा मला समजलं ह्यांचं माझ्यावर किती प्रेम आहे. पण नाही दाखवलं, मलाही वाईट वाटलं ते. मी त्यांच्याशी हसून बोलत राहिले. खाली तिने तयार केलेल्या त्या सहा ओळी होत्या. आज पहिल्यांदाच काही लिहायचा प्रयत्न केलाय. खूप दिवस होतं मनात, पण धीर होत नव्हता. पण ही फक्त इच्छाच नको राहायला म्हणून वास्तवात उतरवण्यासाठी पेन घेतला हातात. जे सुचत गेलं ते मी लिहित गेले. काय होतं माहीत नाही, पण मला आनंद देऊन गेलं. आपला निर्णय एकदम बरोबर असल्याचं वाटलं. दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये जायचंय हे मला सांगताना यांचा कंठ दाटल्याचं मी ऐकलं होतं, म्हणून मग ह्यांना मी गाणं म्हणून दाखवायचा हट्ट केला होता. तिने ते हिंदी गाणं लिहिलं होतं. मी पुढे वाचत होतो की नर्स बोलवायला आली. वाचायचं राहून गेलं. का दिलं होतं तिने मला वाचायला अचानक काय माहीत. पण कुठेतरी आपण जगू की नाही ही शाश्वती नव्हती, म्हणून मला आज वाचायला दिलं नाही ना डायरी. मी विचार करत करतच डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांनी मला दुसरंच काम दिलं होतं. ब्लड ब्लँक बँकमध्ये जाऊन वेदीच्या रक्तगटाचं रक्त लागलंच तर सांगायला, रेडी ठेवायला. माझा पुढचा सर्व वेळ डॉक्टरांनी सांगितलेल्या अरेंजमेंटमध्ये निघून गेला. पुन्हा वेदीकडे येऊन बसायलाही वेळ मिळाला नाही. रात्री जेवल्यावर नर्सने पुरुषांना जबरदस्ती बाहेर घालवलं. आता आत्या आल्या होत्या, त्यामुळे वेदी एकटीच आहे ही भीती नव्हती मनात. मनाला शांती होती. तिचं कोणीतरी जवळचं तिच्या सोबत आहे.
उद्या ऑपरेशन होतं. स्त्री पेशंटच्या पुरुष नातेवाईकांना रात्री जनरल वॉर्डमध्ये राहण्यासाठी परमिशन नव्हती. मी बाहेरच बाकावर जागा मिळाली तिथे बसून घेतलं. बसल्या जागी झोप लागली होती. कथा आवडते का तर नक्कीच सांगत जावा कमेंट करून. वाट पाहते मी. बघूया कथा वेदी आणि वेदांगचं आयुष्य कोणत्या वळणावर घेऊन चालली आहे. सामान्य माणसाची कथा. ना श्रीमंत बिझनेसमन, ना श्रीमंत लेडी, ना ती गरीब गाय सो त्रासिक शोषित. तीही सामान्य आणि तोही सामान्य. कशी वाटते कथा नक्कीच सांगा तुमच्या आमच्या जवळची. धन्यवाद.